सत्तांतरानंतर राज्य सरकारकडून पुण्यात एक निर्णय घेण्यात आलाय. एका मतदारसंघातील विकास कामांसाठी मंजूर करण्यात आलेला विकास निधी हा दुसऱ्या मतदारसंघाकडे वळता करण्यात आलाय, तेही कोणतीही कायदेशीर प्रक्रिया न करता. आणि त्यामुळेच राज्य सरकारच्या निर्णयाचा हायकोर्टानं चांगलाच समाचार घेतलाय. तर विकास निधी वाटपाचा निर्णय धोरणात्मक आहे असा राज्य सरकारच्या युक्तिवाद सुद्धा मान्य करण्यास हायकोर्टानं नकार दिलाय. तर हा निर्णय धोरणात्मक नसून प्रशासकीय आहे. एखाद्या मतदारसंघाच्या विकास कामांना निधी मंजूर केल्यानंतर एका प्रशासकीय आदेशानं तो निधी रद्द करण्याचा आणि दुसऱ्या मतदारसंघाला वळता करण्याचा सरकारचा निर्णय मनमानी आणि अन्यायकारक आहे, अशा शब्दात मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती RF doctor यांच्या खंडपीठानं सरकारला सुनावलंय. सत्तांतरानंतर कसबा पेठ मतदारसंघाचा निधी हा पर्वती मतदारसंघाला वळता करण्याचा आदेश राज्य सरकारनं दिला. सरकारच्या याच आदेशाला पुण्याच्या कसबा पेठचे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं. मात्र धंगेकरांनी जनहिताऐवजी आपली राजकीय प्रतिमा जपण्यासाठी याचिका केल्याची बाब ही खंडपीठाच्या निदर्शनास येताच न्यायालयानं धंगेकरांना या याचिकेतून बाजूला केलं. पण याचिकेत उपस्थित मुद्द्याचे गांभीर्य विचारात घेऊन न्यायालयानं स्वयंप्रेरणेनं जनहित याचिका दाखल करून घेतली आणि या प्रकरणी ज्येष्ठ वकील मिलिंद साठे यांची न्यायालयीन मित्र म्हणून नियुक्ती केली. तर या याचिकेवर बुधवारीच म्हणजे 20 मार्चला न्यायालयात सुनावणी सुरू होती. कसबा पेठ मतदारसंघापेक्षा पर्वती मतदारसंघात तातडीची विकास कामं करायची असल्याचं कारण देत सरकारनं विकास निधी वळता केल्याचं साठेंनी न्यायालयाला सांगितलं. सरकारनं पर्वती मतदारसंघाला निधी वळता करताना मनमानी कारभार केलाय आणि त्यामुळेच पुढील आर्थिक वर्षात हा निधी वळता करावा अशी सूचना साठे यांनी यावेळी केली. यावर महत्त्वाच्या विकास कामांना प्राधान्य देण्यास आमची हरकत नाही, पण तसं करताना आवश्यक असलेली प्रक्रिया पार पाडली का? सर्व प्रक्रिया वगळून तुम्ही विकास निधी वळवल्याबाबत थेट प्रशासकीय आदेश काढलात. विकास निधी वळता करण्याची तुमची ही प्रक्रिया आम्हाला पटलेली नाही. तुम्ही दोनही मतदारसंघांना समान निधी देऊ शकला असता, पण समान निधी वाटपाचा विचार करण्यात आला नाही. तुमची ही कृती वाजवी नाही, अशी टीका न्यायालयानं सरकारवर केली आणि त्यामुळेच पुढच्या आर्थिक वर्षात हा निधी पुन्हा कसबा पेठकडे वळता केला जाईल. सरकारच्या या भूमिकेवर आणि हायकोर्टानं दिलेल्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.